CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
मौदा तालुक्यातील ग्रामपंचायत सरपंच पदाची आरक्षण सोडत तालुक्यात ग्रामपंचायतीच्या जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांच्या मार्गदर्शनाखाली ही आरक्षण सोडत तहसील कार्यालयात तहसील नवनाथ कातकडे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. सोमवारी 21 एप्रिल रोजी दुपारी ठीक 12:30 वाजता 2025 ते 2030 पर्यंत याविषयीची महत्त्वपूर्ण सभा पार पडली असता तालुक्यात एकूण 63 ग्रामपंचायती आहेत. या ग्रामपंचायतींच्या सरपंच पदासाठी कुठल्या प्रवर्गासाठी संधी मिळणार आहे याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले असताना आगामी काळात या ग्रामपंचायतींचा 5 वर्षांचा कार्यकाळ पूर्ण होत ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह सर्वसामान्य नागरिकांनी बहुसंख्येने उपस्थिती दर्शविली होती, असे तालुका निवडणूक अधिकारी तथा तहसीलदार नवनाथ कातकडे यांनी सांगितले असल्याने निवडणुकांचा बिगुल वाजेल या पार्श्वभूमीवर सरपंचपदाचे आरक्षण निश्चितीची प्रक्रिया महत्त्वाची मानली जाते. जिल्हाधिकारी कार्यालयाने या आरक्षण सोडतीसाठी तालुका निवडणूक अधिकारी म्हणून तहसीलदार नवनाथ कातकडे यांना प्राधिकृत केले आहे. त्यांच्या देखरेखीखाली व अध्यक्षतेखाली ही संपूर्ण प्रक्रिया पार पडली आहे. जिल्हाधिकाऱ्यांनी 21 एप्रिलला दुपारी 12:30 वाजता सर्व 63 ग्रामपंचायत निहाय जाहीर करण्याचे स्पष्ट निर्देश दिले होते. या आरक्षण सोडतीच्या सभेला तालुक्यातील सर्व आजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, आगामी ग्रामपंचायत निवडणुकांच्या दृष्टीने सरपंचपदाचे आरक्षण अत्यंत महत्त्वाने उपस्थित झाले होते. राजकीय विश्लेषकांचेही लक्ष लागले होते. तहसील कार्यालयातील या आरक्षण सोडतीवेळी संभाव्य उमेदवार आणि त्यांच्या समर्थकांची मोठी गर्दी झाली होती. या आरक्षण सोडत होताच तालुक्यातील ग्रामीण राजकारणाची दिशा स्पष्ट झाली असून निवडणुकीच्या तयारीला अधिकृतपणे मान्यता मिळाली. त्यामुळे राजकीय अर्थाने 44 डिग्री अंश सेल्सिअस तापमानात असून या आरक्षण सोहळ्यात तहसीलदार नवनाथ कातकडे, नायब तहसीलदार ओमप्रकाश काळे, संजय गेडाम उपस्थित होते. सर्वसाधारण खुला प्रवर्गाकरिता आरक्षित ग्रामपंचायत 17, सर्वसाधारण महिला प्रवर्गाकरिता आरक्षित असलेला ग्रामपंचायत 17, अनुसूचित जातीकरिता 4, अनुसूचित महिला जातीकरिता 4, अनुसूचित जाती जमातीकरिता 2, अनुसूचित जाती जमाती महिला 2, नागरिकांच्या मागास प्रवर्गाकरिता आरक्षण ग्रामपंचायत 17, तर नागरिकांच्या मागासवर्ग खुला प्रवर्गाकरिता आरक्षित ग्रामपंचायत 8, नागरिकांच्या मागासवर्ग महिलापर्यंत आरक्षण ग्रामपंचायत 9. CT India News नागपूर जिल्हा उपसंपादक अनिल ढोलवार.
सभेला सुरुवात करतो. सर्वप्रथम मान्य जिल्हाधिकारी यांच्याकडून मौदा तालुक्यासाठी 15 एप्रिल 2025 रोजी अधिसूचना प्रसिद्ध झालेली आहे. त्या अधिसूचनानुसार आपल्या तालुक्यासाठी एकूण 63 ग्रामपंचायती असून अनुसूचित जातीसाठी 8, अनुसूचित जाती महिला 4, अनुसूचित जमाती 4, अनुसूचित जमाती महिला 2, नागरिकाचा मागास प्रवर्ग 17 आणि नागरिकाचा मागास प्रवर्ग महिला 9 आणि खुल्या प्रवर्गासाठी 34 आणि महिलासाठी 17 या पद्धतीने आपल्याला आरक्षण निश्चित करून देण्यात आलेले आहे. आपल्याला दिलेल्या आरक्षणानुसार आपण सर्व ग्रामसेवक, गटविकास अधिकारी यांना आजच्या सभेची सूचना देऊन गावात दवंडीद्वारे प्रसिद्धी करण्याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यानुसार.